वसुंधरा शक्ती न्यूज आपले हक्काचे न्यूज चॅनल नमस्कार मी सुप्रिया तोडकर वसुंधरा शक्ती न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत पाहूया ठळक बातम्या गेली वीस वर्ष सत्यजित पाटलांचे वडील हे विश्वास सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आणि आज त्यांच्या प्रचाराची धुरा ही शाववाडी आणि शिराळा तालुक्यामध्ये विश्वास कारखानाच राबवतोय हो पाचव्यांदा त्यांच्या वडिलांची व्हाईस चेअरमन फेरनिवड झाली मग हे साखर सम्राट नाहीत तर काय हा दडदडीत पुरावा आहे मग त्या त्यामुळं या त्या सगळ्या साखर कारखानदारांनी मिळून जे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जे आंदोलन झालं त्या आंदोलनाचा बदला घेण्यासाठी म्हणून एकजूट करून एक उमेदवार उभा केला आहे शक्ती न्यूज युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेलायनला क्लिक करा